मंडळी नमस्कार. सध्या शेतीपूरक व्यवसायामध्ये शेळीपालन व्यवसाय हा फार महत्त्वाचा मानला जातो आहे, कारण शेळीपालन व्यवसायामध्ये शेतकरी चांगल्या प्रकारे प्रगती करत आहे. शेळीपालन व्यवसायामधील मटण हा नावाचा पदार्थ असा आहे की आजपर्यंत मटणाचे दर कधीही मंडळी त्या ठिकाणी रिव्हर्स आले नाही. एक वेळ सोन्याच्या दरामध्ये चढ उतार होते, पण मटणाच्या दरामध्ये चढ झालेली आपण पाहतोय, पण उतार झालेली कधीही पाहावयास मिळत नाही. त्यामुळे शेळीपालन हा व्यवसाय शेतकऱ्यांना चांगला तारणहार सध्या ठरतोय. माझ्यासोबत सोलापूर जिल्ह्यातील असा एक तरुण आहे, माढा तालुक्यातील लौळ गावातील असा एक तरुण आहे की या तरुणाने जिल्ह्यातील सगळ्यात पहिला केंद्र सरकारचा एक प्रकल्प आपल्या शेतामध्ये आणला आहे. तब्बल एक दोन लाख नव्हे तर चाळीस लाख रुपये खर्च करून यासीन खान यांनी, यासीन खान नावाचा एक तरुण शेतकरी यांनी चाळीस लाख रुपये खर्च करून उस्मानाबादी शेळीपालन, तेही बंदिस्त शेळीपालनाचा प्रकल्प आपल्या शेतामध्ये सुरू केला आहे. आणि चाळीस लाखामधली तब्बल वीस लाख रुपयांची सबसिडी यासीन खान यांना सरकारच्या मदतीने मिळाली आहे. त्यामुळे यासीन खान हे शेळीपालनाचा मोठा प्रकल्प आपल्या शेतामध्ये उभा करू शकले. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहणारा हा तरुण त्या ठिकाणी मंडळी आहे. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहत असल्यामुळे यांच्याकडे पन्नास एच एफ गायांचं मोठा गोठा आहे, अडीचशे शेळ्यांचा दुसरा एक गोठा आहे, कोंबडी पालन आहे. असे अनेक शेतीपूरक व्यवसाय हे एकत्र कुटुंब त्या ठिकाणी खान कुटुंब एकत्र असल्यामुळे त्या ठिकाणी चांगलं करते. सगळे व्यवसाय जे आहेत खान कुटुंबाचे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे नावारूपाला आले आणि सोलापूर जिल्ह्यातला हा पहिला असा प्रकल्प आहे उस्मानाबाद शेळीपालन. हा शेळीपालन प्रकल्प चाळीस लाखाची सबसिडी घेऊन खान कुटुंब आता या ठिकाणी सुरुवात केलेला आहे खान कुटुंबाने आणि या प्रकल्पातून आता यासीन खान यांना उत्पादन सुरू आले. त्यामुळे शेळीपालन हा शेतीपूरक व्यवसाय माझा लाख मुलाचा असं अभिमानाने यासीन खान म्हणताय. का म्हणताय? उस्मानाबाद शेळीपालन करण्यामध्ये कुठल्या अडचणी असतात, कुठल्या अडचणींचा सामना करावा लागतो, काय काळजी घ्यावी लागते, ही सगळी माहिती शेळीपालन व्यवसायामध्ये एक नंबर टॉप असणारे यासीन खान यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
प्रवास कसा झाला? म्हणजे तुम्ही डी एड झालं, ग्रामसेवक म्हणून नोकरीला होता आणि पुन्हा माघारी, तरुण मुलं आता नोकरी मागं पळताय, तुम्ही शेतीकडे आला.
सर कसं आहे, अं, ज्याचा त्याचा सम शेवटी समजा तो वैयक्तिक प्रश्न असतो, अं, कुणाला कशामध्ये मन रमतं किंवा कोणाला कशामध्ये इंटरेस्ट आहे अशा पद्धतीनं. तर आपण ह्या शेळी पालनाला दोन हजार एकवीस साली सुरुवात केली, एक दहा शेळ्यांपासून सुरुवात केली आपण ह्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आपण हळूहळू संख्या वाढवत वाढवत त्याच्यामध्ये वाढवली थोडे दिवस आणि मग नंतर दोन हजार बावीस डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये केंद्र शासनाची नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणजेच राष्ट्रीय पशुधन अभियान ही एक योजना आली. मग सुरुवातीला त्याच्याविषयी काही माहिती नव्हती फार तर कोणालाही. मग त्याचा थोडासा अभ्यास चालू केला, त्या योजनेविषयी माहिती घेतली आणि दोन हजार तेवीसमध्ये आपण ह्या योजनेमध्ये ॲप्लिकेशन केलं.
मग दोन हजार तेवीस मध्ये ऍप्लिकेशन करताना ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, म्हणजे शंभर शेळ्या, दोनशे शेळ्या, तीनशे, चारशे, पाचशे असे पाच प्रोजेक्ट आहेत. ह्याच्यासोबत कुक्कुट पालनाचा आहे, वराह पालनाचा आहे, मुरघासचा आहे, म्हणजे असे मेंढी पालनाचा, असे पाच प्रोजेक्ट ह्या योजनेमध्ये आहेत. मग त्याच्यामध्ये आपण योजना केंद्र शासनाची आहे आणि मग आपण थोड्या प्रमाणात शेळ्या आपल्याकडे असल्यामुळे आणि त्या कालावधीमध्ये दुधांचे जे रेट आहेत कोरोनाच्या कालावधीमध्ये खूप कमी आले, ते पंधरा सोळा रुपयापर्यंत आले होते.
योजना केंद्र सरकारची.
मग त्याला एक पर्याय म्हणून आपण शेळी पालनाकडे वळालो होतो आणि त्याच्यामध्येच ही केंद्र शासनाची योजना आली. मग दोन हजार तेवीस मध्ये आपण ह्याच्यामध्ये ऍप्लिकेशन केलं, आपली ती योजना मंजूर झाली. दोन हजार चोवीस पर्यंत सगळं म्हणजे त्याचं काम फायनल झालं आणि जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या पूर्ण ह्याची सबसिडी वगैरे मिळून आपला हा प्रोजेक्ट आज दोनशे शेळ्यांचा प्रोजेक्ट आहे, तर तो आपल्याकडे आज पावणे तीनशे लहान मोठे प्राणी टोटल आहेत.
बरं. किती लाखाचा आहे?
आपला हा जो प्रकल्प आहे हा दोनशे शेळ्यांचा प्रकल्प आहे, चाळीस लाखाचा प्रकल्प आहे हा. ह्याच्यामध्ये वीस लाख सबसिडी आहे आपल्याला, म्हणजे पन्नास टक्के सबसिडी. तुम्ही किती करा, शंभर ते पाचशे शेळ्यांपर्यंत करा, त्याच्यामध्ये पन्नास टक्के सबसिडी. म्हणजे शंभर शेळ्यांचा केला तर दहा लाख सबसिडी, दोनशे शेळ्यांचा केला वीस लाख सबसिडी, तीनशे शेळ्यांचा केला तीस लाख सबसिडी, चारशे शेळ्यांचा केला चाळीस लाख सबसिडी, पाचशे शेळ्यांचा केला पन्नास लाख सबसिडी. तर आपण त्याच्यामध्ये दोनशे शेळ्यांचा प्रोजेक्ट केला होता, तर त्याच्यामध्ये आपल्याला वीस लाख सबसिडी मिळालेली आहे.
जिल्ह्यात कुठं आहे का प्रकल्प असा?
नाही सर, आता आपल्या पाठीमागं व्हायला लागलेत किंवा आपणच मी स्वतःहून बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे मदत केली ह्या योजनेमध्ये आणि आपण बऱ्याचशा लोकांचे ऍप्लिकेशन करून दिलेले आहेत. आणि आपला हा जो प्रकल्प आहे तो हा पूर्ण झालेला प्रकल्प आहे आता. म्हणजे हे आपला झाल्यानंतर लोकांना माहिती झालं की हो पहिला, हो हो हो
म्हणजे पहिला प्रकल्प, जिल्ह्यातला पहिला प्रकल्प. तुम्ही नोकरी सोडून आला, राज रिझाईन केलं, पुन्हा गावाकडं इकडं माघारी आला शेताकडं.
हम्म हम्म हम्म
शेतीपूरक व्यवसाय निवडताना मग हाच व्यवसाय का तुम्हाला निवड वाटला?
तेच सर, कोरोनाच्या कालावधीमध्ये सगळे म्हणजे शेतीपूरक जे बाकीचे सर्व व्यवसाय आहेत सगळ्यांचे मार्केट खालीवर होत होते किंवा ते खालीच जात होते समजा, परंतु बोकडाचं मटण जे आहे ते ह्याचे रेट कधीच खाली आले नाहीत समजा. कोरोनाच्या सुरुवातीचा कालावधी फक्त लोकांमध्ये एक चुकीचा गैरसमज की मटणातून वगैरे कोरोना पसरतो, तेवढाच एक थोडेसे दोन तीन महिने सोडले तो कालावधी, तर आजपर्यंत आपण जसं आपल्याला कळतं असं पूर्वीचा पण विचार केला आपण तरी मटणाचे दर हे कधीच रिवर्स आले नाहीत किंवा रिटर्न आले नाहीत, ते पुढे पुढे वाढत जातात. समजा आजचे जे मटण आहे ते पुढच्या वर्षी आणखीन ह्याच्या पुढे वाढलेले असतील, पण ह्याचे मटणाचे रेट कधी कमी होणार नाहीत. म्हणून मग आपण ह्याच्याकडे फोकस केला आणि हा फोकस केल्यानंतर ही योजना पण आली आणि त्या योजनेचा आपल्याला लाभ घेऊन आपल्याला हा प्रोजेक्ट मोठा करता आला.
आता कसं गोट्याची सुरुवात कशी होती, सकाळी किती वाजता?
हे सगळं सकाळी सहाला सुरुवात होती गोट्याची.
हां,
सकाळी सुरुवातीला आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा लहान पिल्लांचं दूध पाजणं सगळं पाजून घेतो. दूध पाजल्यानंतर मग ह्यांच्या गव्हाणी साफ करणं असेल, त्यांना दुसरा चारा टाकणं, खोराक टाकणं, अशा पद्धतीने आमचे सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत सगळं गोट्यातलं काम होतं. त्याच्यानंतर दुपारी काही काम नसतं समजा गोट्यामध्ये. परत आमचं पाच नंतर दुपारी थोडंसं ऊन कमी झालं तिथून परत दुपारचं काम चालू होतं पाच वाजल्यानंतर, मग पिल्लं पाजणं, परत चारा वगैरे टाकणं आणि मग संध्याकाळी काम संपून जातं समजा.
चाऱ्यामध्ये काय काय असतं?
चाऱ्यामध्ये सर आम्ही म्हणजे बराचसा आता शेळी पालन करताना आम्ही मोगम पद्धतीनं काय केलं नाही ह्याच्यामध्ये, म्हणजे शेळ्यांच्या ज्या सिस्टीम आहेत, जसे माणसाची डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे पचन संस्था असेल, श्वसन संस्था असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. आणि त्या शेळीला म्हणजे किती कार्ब कर्बोदक, ज्याला आपण कार्बोहायड्रेट म्हणतो, प्रथिन प्रथिन म्हणजेच प्रोटीन म्हणतो, ह्या गोष्टीची किंवा तिला व्हिटॅमिन्स, मिनरल्स त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक आहेत. ह्या प्रत्येकाची गरज किती आहे एका शेळीला, मग त्याची गरज आपण कमीत कमी खर्चामध्ये कसं भागवू शकू ह्याचा पण आम्ही स्टडी केला त्याच्यामध्ये. तर आपण चाऱ्यातून जास्तीत जास्त हे जे शेळ्यांच्या ज्या गरजा आहेत त्या भागवण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच्यामध्ये एक दलवर्गीयमध्ये आमचा मका असतो कंटिन्यू, म्हणजे जी आपण चिकातली मका म्हणतो, जे आपण भाजून खाण्याला एक जे कणसं असतात त्या टाईपचे. आणि दुसरा जो चारा आहे आमचा मुख्य तो दशरथ घास आहे, ज्याच्यामध्ये वीस टक्केच्या आसपास प्रोटीन आहेत, म्हणजे प्रोटीन आहेत. तर जनावरांची गरज भागण्यासाठी ऊर्जा एक दलवर्गीयमधून ऊर्जा मिळेल त्याच्यासाठी आम्ही मका वापरतो, म्हणजे हिरवी मका चाऱ्यासाठी. आणि दुसरं जे आहे द्विदलवर्गीय जी प्रथिनांची गरज भागवते त्याच्यामध्ये आपण दशरथ घास वापरतो.
ते कसं मिक्स टाकता कसं वेगळं टाकता?
टोटल चारा सर आम्ही मिक्स करून टाकतो. हे आमचे दोन मुख्य चारे आहेत, म्हणजे कायमस्वरूपी हे असतातच असतात.
बर.
ह्याच्यासोबत मग जे आपल्या शेतातील इतर पिकं असेल, समजा तुरीच्या सीझनला तूर असेल, हरभरा असेल, भुईमुग असेल, इतर जी आपली शेतीपूरक पिकं असतात जे आम्ही शेळ्यांच्या चाऱ्याचे योग्य असतील अशी पिकं घेतो, त्यांचा पण चाऱ्यासाठी उपयोग करतो. किंवा शेतातलं जे तण आहे आपण जे खुरपणी वगैरे करतो त्याचाही वापर आम्ही शेळ्यांसाठी, म्हणजे त्यांना व्हरायटी पण मिळून जाते आणि आपलं म्हणजे तण पण वाया जात नाही. शेवटी आपण तण देई धन हे जे वाक्य वापरतो ते आम्ही शेळ्यांच्या चारा म्हणून त्याचा उपयोग करून घेतो.
सकाळी एकदा चारा टाकला, नंतर मग गॅप देतात का तुम्ही?
हो, दुपारी नंतर दोनच टाइम चारा, सकाळी एकदा चारा आणि संध्याकाळी एकदा, दोनच वेळेस चारा. तिसऱ्या वेळेस चाऱ्याची काही आवश्यकता नाही ह्याच्यामध्ये यांना.
बरं, ही गोट्याची रचना कशी आहे आता?
गोटा सर आपला हा दोनशे फूट लांबीचा आहे आणि पत्रा जर म्हणलं तर छत्तीस बाय दोनशे असा पूर्ण लांबीचा शेड आहे.
हां हां.
आणि बाहेरचा ओपन स्पेस आपण भरपूर सोडलेला आहे शेळ्यांना, की आपण बंदिस्तमध्ये शेळी पालन करतोय, आपण बाहेर चरण्यासाठी शेळ्या सोडत नाही, तर त्यांना एक ओपन स्पेस भरपूर मिळावा. असा ओपन स्पेसचा जर बाहेरचा विचार केला तर रुंदी शंभर फूट होते शेडची आणि लांबी दोनशे फूट, म्हणजे शंभर बाय दोनशेचा आपला टोटल शेड आहे.
आणि दिशा?
असा दिशा पूर्व पश्चिम आहे.
बर, पूर्व पश्चिम दिशा का म्हणजे कशी?
नाही तसं म्हणजे सर असंच असावं असं काय बंधन नाही, म्हणजे आपली उत्तर दक्षिण पण करू शकतो, पण आपली जशी जमीन असेल, आपल्याला जसं सोयीस्कर असेल अशा पद्धतीने आपण त्याची रचना केली तर चालतं. समजा एखाद्याची पूर्व पश्चिम जमीन नसेल तर त्यांना करायचंच नाही का, तर असं काही नाही, तुम्ही उत्तर दक्षिण पण शेड करू शकता. जशी आपली जमीन असेल व्हेंटिलेशनला पण थोडंसं सोपं पडतं, त्या पद्धतीने आपण पूर्व पश्चिम केलेलं आहे.
तुम्ही आता कप्पे पण केले, कसे कप्पे सगळे?
एक कप कप्पा आपला सर पंचवीस फुटाचा कप्पा आहे.
बर.
प्रत्येक आपण वयानुसार वर्गवारी केलेली आहे. समजा दोन महिन्यापर्यंतचे पिल्लं सेपरेट, तीन महिन्याचे पिल्लं सेपरेट, तीन महिन्यानंतरच्या पाटी सेपरेट, बोकड सेपरेट, सहा महिन्याची पिल्लं सगळे सेपरेट सेपरेट, दुधाच्या शेळ्या सेपरेट असतील, गाभण शेळ्या सेपरेट, वेळेला आलेल्या नवीन म्हणजे ताज्या विणाऱ्या आहेत त्या शेळ्या सेपरेट, असं म्हणजे प्रत्येकाचं कंपार्टमेंट सेपरेट केल्यामुळे आपल्याला मॅनेजमेंटला खूप सोपं जातं.
गाभण शेळी वेगळी.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही पिल्लं पाजणार आहे तर एकाच कप्प्यामध्ये पिल्लांच्या शेळ्या असतात, तर ते पिल्लं पाजणं पण आम्हाला सोपं जातं, म्हणजे मॅनेजमेंट सोपं जातं. नाहीतर मग वेगवेगळ्या कप्प्यात वेगवेगळ्या शेळ्या असतील तर ते इकडून पिल्लं तिकडं न्या, ते काम थोडंसं वाढतं माणसाचं. तर संख्या जास्त आहे त्याच्यामुळे आम्ही एका का कंपार्टमेंटमध्ये पंचवीस शेळ्या आणि एक बोकड प्रत्येक कप्प्यामध्ये ठेवतो.
तुम्ही त्या याच्या गव्हाण केली तुम्ही, प्लॅस्टिकच्या कॅन अशा चिरून उलट्या टाकल्या आहे, पुन्हा जाळी पण मारली त्यांची मान बाहेर येण्यासाठी वगैरे.
हम्म हम्म. हो हो हो. हम्म हम्म.
प्लस पाण्याचं बी नियोजन ठेवलं आहे मी, कसं काय?
हो. सर, हे गव्हाणी जे आहेत, आपण हे दोनशे लिटरचे जे बॅलर आहेत आपले प्लास्टिकचे, त्याच्या गव्हाणी केल्यात, लाईफ टाईम टिकतात त्या.
हां,
आणि दुसरं बऱ्याच ठिकाणी लोक पत्र्याच्या गव्हाणी करतात, परंतु पत्रा जे आहे शेवटी लोखंड आहे समजा, ते गंजतं काही दिवसांनी आणि ते गंजलं की जनावर खाताना त्याच्या जिभेला लागणं किंवा इकडं तिकडं त्याची म्हणजे धनुरात होणं, हे जे बाकीचे साईड इफेक्ट आहेत ते वाचवण्यासाठी आपण प्लास्टिकचं केलंय.
बरोबर. हं.
आणि जे गव्हाणीचं स्ट्रक्चर जे आहे, हे जे गव्हाणी स्ट्रक्चर हे कुठंच आपल्याला बघायला भेटणार नाही. आता शेळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला चारा खाताना दिसतात हो, परंतु ह्याच्यामध्ये त्या गव्हाणीचं कुठेही त्याच्या शरीराला कुठेही भाग, कोणताही भाग टच होत नाही ज्यावेळेस तो चारा खात असतो.
आता इथं दिसतं आपल्याला. हां.
परंतु त्याला स्वातंत्र्य आहे, परंतु त्याच्यामध्ये त्याला गव्हाणीत पाय ठेवता येणार नाही किंवा ते चाऱ्याचं नुकसान करता येणार नाही, चारा खराब करता येणार नाही किंवा त्याच्या लेंडी टाकता येणार नाही. अशा पद्धतीचं आपण हे स्ट्रक्चर बनवलंय. म्हणजे जनावरांना त्रास पण नाही झाला पाहिजे आणि त्यानं स्वातंत्र्याचं रूपांतर स्वैराचारामध्ये पण नाही केलं, म्हणजे खोड्या पण नाही करता आल्या पाहिजे त्याला.
हं, हं.
अशा पद्धतीनं त्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलंय. आणि पाण्यासाठी आपण एक त्याच्यामध्ये हे ठेवलेलं आहे, प्लास्टिकचे बॉल ठेवलेले आहेत, ते ऑटोमॅटिक आहेत.
प्लास्टिकचा बॉल वगैरे आहे. हां.
समजा जेवढं पाणी शेळ्या पितील तेवढंच पाणी त्याच्यामध्ये येतं, त्याच्यामध्ये बॉलवाला आहेत समजा, तर ते पाण्याची पातळी खाली गेली की ऑटोमॅटिक पाणी त्याच्यामध्ये येतं. आणि त्याच्यासाठी आपण चार हजार लिटरच्या म्हणजे दोन दोन हजार लिटरच्या दोन टाक्या ठेवलेल्या आहेत आणि पूर्ण अंडरग्राऊंड प्लाय पाहिलेला नाही, ते उन्हामध्ये गरम होणार नाही, पाणी एकदम थंड राहील अशा पद्धतीनं.
बरं. तुम्ही आता व इथं शे शेडमध्ये असे हॅलोजन लाईट पण बसवले काहीतरी, काय म्हणजे कशा करता थोडी?
हां सर, ते पाचशे वॅटच्या मर्क्युरी आहेत.
हां.
त्याच्यामध्ये काय होतं, हिवाळ्याच्या दिवसामध्ये जर थंडी जास्त असते तरी पाचशे वॅटची मर्क्युरी लावली तर आतमध्ये जे उबदार वातावरण तयार होतं आणि आम्ही साईडनं मग पडदे पण टाकतो, प्लास्टिकचा कागद टाकतो, तर बाहेरची जी हवेची झुळूक येणार आहे तर ती आतमध्ये येत नाही, शेळ्या एकमेकाला चिटकून बसतात, उबदार बसतात आणि जे सर्दी होणं किंवा बाकीचे जे हिवाळ्यामध्ये जे आपल्याला आजार येतात म्हणजे निमोनियासारखे आजार भयंकर होताना दिसतात. आपण बऱ्याच ठिकाणी सांगलीमध्ये एक मेंढा पन्नास लाखाचा मेंढा निमोनियामुळे मेलेला पण आपण पाहिलेला आहे. तर असे जे छोटे छोटे आजार आहेत हे व्हायला नाही पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून आपण एक प्रिकॉशन घेतली, म्हणजे precaution is better than cure. ह्या गोष्टीचा आपण वापर करून एक कमीत कमी खर्चामध्ये कसं आपलं प्लॅनिंग करता येईल अशा पद्धतीनं केलेलं आहे.
शेळी पालनामध्ये बोकडाचं बी महत्त्व मोठं असते, मग तुम्ही कसं नियोजन करता ते?
हो, आपण सर वीस शेळ्यांमागे एक बोकड सोडतो, प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये एक बोकड आहे आपला. म्हणजे ते शेळ्यांचं ब्रीडिंग जे आहे ते नॅचरल आहे, आपण त्याच्यावरती ते सगळं सोडून द्यायचं. म्हणजे आपण बोकड सेपरेट ठेवणं, शेळ्या सेपरेट ठेवणं हे योग्य नाही. वीस शेळ्यांच्या कंपार्टमेंटमध्ये एक बोकड आपण कंपल्सरी सोडून दिलेला असतो, शंभर टक्के कायमस्वरूपी असतोच त्याच्यामध्ये.
ठेवलाच आहे. बरं.
मग ते नॅचरल जशा शेळ्या हिटवर येतील त्या पद्धतीनं त्या ब्रीडिंग पण होऊन जाईल, सगळ्या गोष्टी नॅचरली होत जातात. आपल्याला त्याच्यामध्ये इंटरफेअर करायची किंवा एखादी शेळी हिटवर आली त्याच्यासाठी लक्ष देण्याची कोणती आवश्यकता भासत नाही.
बोकडाचं वय वगैरे कसं असतंय काय?
सर, आपण एक वर्षाच्या नंतरचा बोकड ब्रिडिंगसाठी वापरतो, त्याच्या अगोदरचा वापरत नाही आपण.
बरं.
म्हणजे मॅच्युअर झालेला जो बोकड म्हणतो, जसं आपण माणसाचं वय ठरवून दिलंय अठरा वर्षानंतर मुलीचं, मुलाचं एकवीस वर्षानंतर लग्न केलं पाहिजे, त्या पद्धतीने आपण ह्यांचं एक एक वर्षापर्यंत मॅच्युरिटी येते त्यांना चांगली आणि तिथून होणारी पिल्लं पण त्यांची सुदृढ होतात चांगली, म्हणून आपण एक वर्षानंतरचा बोकड वापरतो.
हं. हं. हं, हं. हं.
एक बोकड आपण एक वर्षापर्यंत वापरतो, दुसऱ्या वर्षी तो आपण विकून टाकतो बोकड. म्हणजे एक बोकड आपण एकच वर्ष वापरतो.
हं.
आता पिलांचं संगोपन कसं असतं नेमकं?
सर ह्याच्यामध्ये आम्ही एक महिन्यापर्यंत पिल्लांचं सेपरेट संगोपन करतो, म्हणजे त्यांना फक्त त्यांनी जास्तीत जास्त दूध कसं मिळेल त्या पिल्लांना अशा पद्धतीने विचार करतो.
हं.
म्हणजे जे एखाद्या समजा शेळीला दूध कमी आहे तर तिला थोडासा जास्तीचा खोराक ठेवायचा, म्हणजे त्या पिल्लांचं दुधाची कंडिशन भागली पाहिजे. आम्ही कोणतंही मेडिसिन वापरत नाही, कोणतंही टॉनिक वापरत नाही. आमचं फक्त फक्त म्हणजे दूध आणि दूध, हे दूध हे अमृत आहे हे सर्वांना माहित आहे, तरी बऱ्याच लोकांचा त्या टॉनिकवरती किंवा ह्याच्यावरती विश्वास आहे, असं तो ज्याचा त्याचा भाग आहे.
हं.
परंतु तीन महिन्यापर्यंत आम्ही पिल्लांना दूध पाजतो.
किती दिवस तुम्ही दूध हे करता पिलांना? बरं, कसं प्रमाण सकाळी कसं?
सकाळी एकदा दूध पाजणं पोटभर, म्हणजे जेवढं त्या शेळीला दूध आहे तेवढं ते आम्ही पूर्ण पिल्लांना पाजतो. आम्ही दूध शेळ्यांचं काढत नाही.
बरोबर. हां हां.
समजा एखाद्या शेळीला एकच पिल्लू आहे, त्याचं दूध जर शिल्लक राहत असेल तर ते आम्ही ज्या शेळीच्या पिल्लांना दूध कमी पडतं त्यांना पाजतो, ॲडजस्टमेंट करतो.
हं. ते ॲडजस्ट करता तुम्ही.
पण आम्ही दूध काही काढत नाही शेळ्यांचं, कारण शेळीची दुधाची जी क्वालिटी आहे तर ते दोनशे रुपये लिटरनं गेलं पाहिजे समजा, एवढा त्याचा दर आहे.
हं. बरं बरं.
पण आपल्या लोकल मार्केटला जर आपण तीस पस्तीस रुपयांना जर विकत असू तर त्याचा प्रॉफिट मिळत नाही, म्हणजे त्याचा काही उपयोग होत नाही.
हां. हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे मग ते दूध पिऊन आपली पिल्लं मोठी झाली तर त्याच्यापासून आपलं वजन वाढ भेटेल.
तीन महिन्यापर्यंत दूध पाळ पाजायचं, नंतर मग खुराक वगैरे चालू करता का?
हो, तीन महिन्यापर्यंत. हां, म्हणजे एक महिन्याचं पिल्लू झालं की आपला खुराक वगैरे चालू असतो.
हां.
मग तिथून जसजसं आपण दूध कमी करू पिल्लांचं तस तसं मग खुराक वाढवायचा. एक सहा महिन्यापर्यंत आम्ही त्यांना देतो.
हं. पिलांचा खुराक काय असतो?
लहान पिल्लांना आम्ही गहू आणि शेंगदाणा पेंड वापरतो.
बरं.
आता त्याच्यामध्ये आम्ही तो फॉर्म्युला पण तयार केलेला आहे की दहा किलो जर आपण खुराक बनवला तर त्याच्यामध्ये आठ किलो गहू आणि दोन किलो शेंगदाणा पेंड जर आपण वापरली तर त्याच्यामध्ये आपल्याला अठरा ते वीस टक्के प्रोटीन मिळतात.
हं. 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 हं.
म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे मोहगम सर आम्ही ह्याच्यामध्ये काहीच करत नाही, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केलेला आहे, एक चार वर्षाचा अनुभव ह्याच्यामध्ये घेतलेला आहे, तोच अनुभव म्हणजे आज कामाला येतोय.
बरं. हां. हं. हं. बरं.
तर त्या शरीराच्या वाढीसाठी किती गरज आहे त्या पिल्लांना, म्हणजे आपण उगाच नुसती पेंड.
हं. हे तुम्ही आहारशास्त्र तयार केलं आहे का थोडक्यात?
हो, म्हणजे ह्यांचं शेळ्यांचा आमचा टेलिग्रामवरती शेळ्यांच्या आहारशास्त्र नावाचा यु हे पण चॅनल चॅनल पण आहे टेलिग्रामला.
बरं बरं बरं. हां हां हां.
तर त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण म्हणजे आमच्या ग्रुपनं आम्ही एक पंधरा लोक आहोत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून, त्याच्यामध्ये पशुवैद्यक महाविद्यालयाचे डॉक्टर पण आहेत, सगळे बी एस सी ॲग्री सगळे तज्ज्ञ मंडळ आहेत आणि सगळे अभ्यास करणार आहेत प्रत्येकाला.
हं. हं. सगळे तज्ज्ञ मंडळी थोडक्यात. बरं. प्रत्येक स्टेजचा आहार वेगळा तुम्ही तयार केला.
हो, प्रत्येक शेतचा आहार वेगळा.
बरं. शेळीपालनामध्ये आजार महत्त्वाचे कुठले कुठले? सर्दी.
सर कसं आहे ह्याच्यामध्ये जर तुमचं मॅनेजमेंट व्यवस्थित असेल, म्हणजे आपण जे म्हणतो ना आजार वगैरे, प्रत्येक मा शेळी पालकाचा आज जो कल आहे तो फक्त आम्हाला आजार पण शिकायचे शेळ्यांचे, पण पहिल्यांदा तुम्ही आजार म्हणजे आपण काय डॉक्टर नाहीत, आपण एक सर्वसामान्य शेतकरी आहेत, हे पहिल्यांदा सगळ्यांनी डोक्यात घेतलं पाहिजे.
हं, हं. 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 बरोबर. हां. हं.
आपण ह्यांचं जे आहे आपण पाचवी सहावीमध्ये बघा माणसाची शरीर रचना शिकलो, माणसाची पचन संस्था शिकलो, श्वसन संस्था शिकलो, म्हणजे बाकीचं हृदयाचं काम कसं चालतं, फुफ्फुसाचं काम, ह्या गोष्टी सगळ्या आपण शिकलोत.
हं, हं, हं. हं.
त्या पद्धतीने आपण जर थोडा थोडा ह्यांचा अभ्यास केला की आता समजा माणसाचा जठराला एकच कप्पा असतो तर शेळ्यांच्या कप जठराला चार कप्पे असतात, मग चारी कप्प्याचं काम वेगवेगळ्या पद्धतीने चालतं.
हं. हं.
मग ह्यांच्या शरीराला गरज काय आहे, कोणत्या म्हणजे ह्यांचं पचन कसं चालतं, ह्या जर गोष्टीचा आपण अभ्यास केलो का तर आपले आजार जनावरांचे नव्याण्णव टक्के तिथंच कमी होतात.
हं. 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 हं.
म्हणजे आहार जर व्यवस्थित असेल, आपण कोरोनाच्या कालावधीमध्ये सर्व शिकलोय की आहार जर आपला व्यवस्थित असेल तर आपण आजारीच पडलो नाही, कुणीच आजारी पडलं नाही त्या कालावधीमध्ये.
हं. बरोबर. हं. तर याच्यामध्ये मेन आजार सर्दी आणि दुसरा कुठला?
तसं सर्दी येतं, ताप येणं किंवा मग बाकीचे जे सिरियस आजार जे आहेत, समजा पी पी आर वगैरे जर बाहेरून तुम्ही खरेदी करून वगैरे जर आणला असेल, पी पी आर असेल, ई टी व्ही असेल, तर ह्याच्यातले दोन प्रमुख आजार ई टी व्ही आणि पी पी आर, तर त्या दोन्ही लसी आपण जर वेळेवर केल्या, ई टी व्हीची आता आम्ही मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये करणार आहे समजा ई टी व्हीची आणि पी पी आरची वर्षातून आपण कधीही एकदा लस केली तरी चालतं.
हां. हां हां हं, हं. हं. पी पी आर, हां. हं, हं. लसीकरण महत्त्वाचं आहे.
लसीकरण महत्वाचं आहे, म्हणजे precaution is better than cure.
हं.
म्हणजे आजारावरती उपचार करण्यापेक्षा आपण लस की लस दिली तर नव्वद टक्के आपले आजार तिथं कंट्रोल होतात.
हं. आता तुम्ही उस्मानाबादीचा प्रकल्प राबवताय, बऱ्याच ठिकाणी बिटल असेल, शिरोही असेल, अशा वेगळ्या शेळ्यांकडे लोकांचा कल आहे. तुम्ही उस्मानाबादीमध्ये का रमलाय मग?
सर, हे उस्मानाबादी जी आहे तर ही आपल्या महाराष्ट्राचं काळं सोनं म्हणून.
ही फिरस्ती शेळी मानली जाते, मग तुम्ही बंदिस्त केले, मग कसं?
हम्म हम्म हा तेच सर, ह्याच्यामध्ये जे खरं चॅलेंज आहे का, म्हणजे आपण जे म्हणतो फक्त की बऱ्याच वेळेस आपण म्हणजे नावं ठेवतो लोकांना की नाचता येईन अंगण वाकडा असं जे म्हणतो आपण, की आपल्याला त्याच्यात आवड नसते, आपल्याला ते करायचं नाही, अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
हां. हं. हं, हं. हं.
तर हे आपलं उस्मानाबादी शेळी आपल्या महाराष्ट्राचं काळं सोनं आहे, म्हणजे आपल्याला स्वतःचं चांगलं वाटत नाही, पण दुसऱ्या राज्यातले समजा बिटल असेल, बोर असेल, शिरोई असेल, सोजत असेल, ह्या ज्या ब्रीड आहेत ह्या इकडं लोक त्या स्वस्त आणून इकडं महाग विकतात, म्हणजे त्याच्यातून पैसा जास्त मिळतो म्हणून ती शेळी चांगली.
हं. सिरोही असेल, हां हां हां.
आपली जी शेळी आहे ते म्हणजे लोकांना सांगता येत नाही बाबा आम्ही बाहेरून आणली म्हणून ती चांगली, पण आपलं जे उस्मानाबादीचं सर हे जर आपण मी स्वतः सांगण्यापेक्षा ह्याच्यावर शास्त्रज्ञांनी संशोधन केलेलं आहे, जगात सगळ्यात भारी मटणाला जर चव असेल तर ही उस्मानाबादीच्या शेळीला शेळीच्या मटणाला चव आहे किंवा बोकडाच्या मटणाला चव आहे, हे आपण सांगण्यापेक्षा हे शास्त्रज्ञांनी प्रूफ करून दिलेलं आहे.
हं. हं. हं, हं. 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 बरं.
आपण फक्त त्याची अंमलबजावणी करायची आणि त्याच्यामध्ये काम करायचं एवढंच काम आहे.
हं.
आपण बाकी त्याच्यामध्ये वेगळं संशोधन करण्याची आवश्यकता नाही.
हां.
आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये सांगतो सर, बाकीच्या राज्यातल्या ज्या ब्रीड आहेत ह्यांच्यामध्ये सिंगल पिलांचं प्रमाण जास्त आहे.
हं. हं.
आपल्या उस्मानाबादी शेळीमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के जुळ्यांचं प्रमाण आहे, म्हणजे एका शेळीला एका वेळेस दोन पिल्लं होतात आणि बाकीच्या राज्यातल्या शेळ्यांच्या पिल्लांना शेळींना एकच पिल्लं होतं, म्हणून ते थोडंसं मोठं दिसतं ह्यांच्यापेक्षा.
डबल. हां. हं. हं, हं.
परंतु जर ते तुम्ही एक पिल्लू वीस हजाराला विकत असाल तर तुमचे उस्मानाबादीचे दोन पिल्लं पंधरा पंधरा हजार जरी विकले तरी तीस हजार रुपये मिळतील.
हं. तीस हजार, दहा हजार प्रॉफिट झाला.
म्हणजे तरी पण त्याच्यापेक्षा नफा जास्तच मिळतो. पण ते जाहिराती असतील, कुणी वेगवेगळे लोक विकणारे असतील, तर ते लोकांना ते बाहेरचं थोडंसं चांगलं दिसतं.
हं. उस्मानाबादी शेळी रफ अँड टफ मानली जाते ना?
म्हणजे ही इतकी काटक शेळी आहे, म्हणजे नव्याण्णव टक्के ती आजारी पडतच नाही, आणि जरी पडली तर ती आपण घरच्या घरी थोडंसं जर शिकलं, म्हणजे आपण कसं आहे फक्त शेळी पालन करणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, आपल्याला प्रॅक्टिकल ज्ञानाबरोबर म्हणजे दोन गोष्टी नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत, म्हणजे आपल्याला पुस्तकी ज्ञान पण पाहिजे आणि त्या पुस्तकी ज्ञानाचा आपण आपल्या फार्मवरती उपयोगात पण आणलं पाहिजे, नुसतं आळसून पण उपयोग नाही, त्याची अंमलबजावणी पण करता आलं पाहिजे.
हं. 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 हं.
आणि दुसरं म्हणजे आपलं प्रॅक्टिकल नॉलेज पण पाहिजे. म्हणजे दोन्ही गोष्टींची जर आपण सांगड घातली, म्हणजे तुम्हाला दहा शेळ्या असतील, वीस शेळ्या असतील, हे सांभाळायचा हळूहळू जर अनुभव एकदा आला तर आपण त्याच्यामध्ये शंभर टक्के सक्सेसफुल होतो.
हं. हं. विक्री व्यवस्थापन कसं चालतं?
विक्री व्यवस्थापन सर सगळं आमचं जागेवरून होतं. आम्ही म्हणजे एकदाही आजपर्यंत आम्हाला बाजाराला जायची गरज पण पडत नाही सर, म्हणजे जागेला माल आमचा शिल्लकच राहत नाही, विक्री योग्य म्हणजे यायच्या अगोदरच बुकिंग असतो आणि आम्ही बाहेरचा माल आणत नाही, जो माल असेल तो आपल्या स्वतःच्या फार्मवरच विक्री करतो.
बरं, म्हणजे बाजारात जात नाही तुम्ही अजिबात? बरं बरं. हं.
त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे कस्टमरची कधी गरज असं झालं नाही की आमच्याकडे माल शिल्लक आहे आणि कस्टमर नाही, असं कधीच होत नाही.
कशी उलाढाल कशी होती वार्षिक?
सर आता आपला हा अडीचशे शेळ्यांचा फार्म तयार झालेला आहे, म्हणजे आजपर्यंत जास्त आपल्याला उत्पादन मिळालेलं नाही ह्याच्यामध्ये, परंतु आता इथून पुढे आपलं नाही म्हणलं तरी वार्षिक एक दहा पंधरा लाखाच्या आसपास टर्नओव्हर राहील ह्याच्यामध्ये मिनिमम.
हं, हं, हं. खर्च किती होईल त्यातला?
अं, सर खर्चाचा असा आहे, आम्ही ह्याच्यामध्ये कष्ट करणारे सर्व घरचे लोक आहोत, एकत्र कुटुंब आहे, म्हणजे लहान मोठे आम्ही सगळे ह्याच्यातलं शेडमधलं जे काम आहे आम्ही सगळे घरचे व्यक्ती करतो.
बरं बरं एकत्र कुटुंब पद्धत. हां.
आम्ही मजूर आमच्याकडे नाहीये.
हं.
चारा आमचा सगळा घरचा आहे, विकतचा चारा नाही.
हं. हं.
आमचा जो फक्त खर्च जो असेल तो फक्त खोराकावरचा खर्च आहे.
हं.
आणि जे लहान पिलांचे थोडंसं मेडिसिन जे असेल, म्हणजे समजा एखाद्याला सर्दी झाली, एक म्हणजे एक टक्का पण त्याचा खर्च नाही समजा, तर फक्त आमचा खोराकावरती खर्च एक्स्ट्रा वाया जातो.
हं. हं, हं.
बाकी म्हणजे कुठलाही खर्च, जी आमची मेहनत आहे तो आहे, तर आमची काही मजुरी आम्ही त्याच्यामध्ये धरत नाही, किंवा शेतातला जो चारा लावलेला आहे त्याचा आम्ही म्हणजे त्याचे पैसे ह्याच्यामध्ये धरत नाही.
हं. बरोबर. हां.
तर आमचा एक सत्तर टक्क्याच्या आसपास आम्हाला म्हणजे प्रॉफिट मिळून जातो त्याच्यामध्ये. तीस टक्के आपण खोराकावरचा खर्च सोडला तर बाकीचे पैसे आपल्याला मिळून जातात.
अडीचशे शेळ्यांचा प्रकल्प आहे लहान मोठ्या.
हम्म हम्म
मग प्रकल्प करताना वगैरे काय सुरुवातीला अडचणी अडचणी आल्या असतील, लोकांनी नावं ठेवली असतील?
अडचणी खूप आल्या सर ह्याच्यामध्ये, म्हणजे नावं तर ठेवतातच लोक, त्याचा आपण कधी विचार केला नाही किंवा त्या गोष्टीचा, हो <laughs> त्या गोष्टी आहेत, पण आम्ही त्या म्हणजे निग्लेक्ट करून सोडल्या, म्हणजे ह्या कानाने ऐकायचं त्या कानाने सोडून द्यायचं.
हां. ग्रामसेवक भाऊसाहेबांनी इकडे शेळी पालनात कसं काय आले? हां. पण आज सक्सेस झालं, मग ती काय लोक येतात का?
आज ज्यावेळेस आपण सर ह्याच्यामध्ये सक्सेस झालो का, तर म्हणजे आता हेच आहे, आपली शासनानं पण आपली दखल घेतलेली आहे.
हां. हां. हं.
आणि मी स्वतः एक अपंग व्यक्ती आहे सर, म्हणजे मी चाळीस बेचाळीस टक्के म्हणजे पण माझ्याकडे सर्टिफिकेट आहे बेचाळीस टक्के, मला पोलिओ झालेला होता.
हं. बर बर बर.
तर माझ्यासारखा अपंग व्यक्ती जर ह्याच्यामध्ये अडीचशे शेळ्या आज सांभाळू शकत असेल तर भारताचा मला नाही वाटत कोणत्या नागरिकाला म्हणजे शेळी पालन करणं अवघड आहे किंवा ते जमणार नाही किंवा काय अशातला काही भाग नाही.
हं. हं, हं. हां. होय, म्हणजे सुरुवातीला नावं ठेवणारे लोक आज बघायला येत असतील की सगळे?
आता सर दररोज कमीत कमी दहा ते वीस लोक व्हिजिटला असतात आमच्याकडे, म्हणजे आम्ही ट्रेनिंग पण घेतलं, एक एक दिवशी साठ साठ लोक इथं ट्रेनिंगला पण येतात, आम्ही त्यांच्यासाठी वेळ पण देतो, माहिती पण देतो.
हां हां. बर. म्हणजे असं नाही की या फक्त बघा निघून जावा, सगळं माहिती घ्या.
हां नाही, सगळं सर्व टोटल माझ्या पूर्ण टोटल जे काही अडी अडचणी असतील शेतकऱ्यांच्या, आपल्याला ज्या अडी अडचणी आल्या, लोकांची एक असं अशी कंडिशन आहे की दुसऱ्यांना सांगायला कोणी तयार नाही, म्हणजे मी जे केलंय हे माझं कौशल्य दुसऱ्याला सांगायचं नाही, हे जो अहमपणा आहे तो आम्ही तो पूर्ण बाजूला काढलेला आहे.
हं. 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 तयार नाही, बरोबर. सांगत नाही, सांगत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आम्हाला मुलाखत बी द्यायला लोक कंटाळा करतात, नको की बाबा तुमची मुलाखत बघून दुसरा काहीतरी करायचा आणि आमचा लॉस व्हायचा, अशी मानसिकता त्यात तुम्ही नाही पण.
हां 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 बरोबर बरोबर हम्म हो हो हां नाही, म्हणजे काय होतं माहिती आहे का सर, समजा दहा लोक आले तर त्याच्यातून आपली एक तरी गोष्ट काही ना काही शिकायला मिळते.
हां. हं.
म्हणजे आपली जर शिकण्याची प्रवृत्ती असेल ना तर दुसऱ्याला दहा गोष्टी ज्यावेळेस आपण सांगतो ना त्या आपल्या पण पक्क्या होतात.
हं. हं. बरोबर.
नुसतं तुमच्याकडे नॉलेज असून उपयोग नाही, ते तुमच्या डोक्यामध्ये राहील पण ते इम्प्लिमेंटेशन होत नाही.
हं.
पण ज्यावेळेस आपलं ज्ञान आपण दुसऱ्याला देतो ते नक्कीच आपलं ज्ञान वाढतं आणि त्याचा उपयोग आपल्याला आपल्या ह्याच्यामध्ये होऊन जातो.
हं. शेळीपालनामध्ये अडचण काय भासते हो महत्वाची दुसरी दुसरी?
अडचण सर ह्याच्यामध्ये जर आपण स्वतःहून जर काम केलं, तुम्ही जर मजुराच्या भरोश्यावर जर करत असाल तर खूप अडचण येणार आहेत ह्याच्यामध्ये.
हं, हं.
सुरुवातीला आपण ऑब्झर्वेशन, प्रत्येक शेळीचं निरीक्षण करायला शिकलं पाहिजे.
हं.
म्हणजे तुम्हाला आजारी शेळी असेल तर तिचं लक्षण काय असेल ह्या गोष्टी ओळखता आला पाहिजेत.
हं.
म्हणजे ती शेळी समजा हिटवर आली असेल तर त्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. ती प्रेग्नंट असेल तर किती दिवसाची असेल, तिला विण्यासाठी हेच आपल्याकडे रेकॉर्ड पण ठेवलं पाहिजे.
हं.
आम्ही पूर्ण गोष्टी आम्ही टॅगिंग पण आता हे शा शासनाचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामुळे त्याचं टॅगिंग वगैरे झालेलं आहे, इन्शुरन्स वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या आहेत.
तुम्ही तर कसे ओळखता मग, काय बिल्ले लावले का? बर.
आता ह्या सगळ्या शेळ्या आम्ही म्हणजे प्रत्येक शेळी ओळखतो डोळ्यांनी, प्रत्येक शेळीला आम्ही म्हणजे ओळख पटलेली, आपल्या घरामध्ये जसं आपण प्रत्येकाला ओळखतो, हे आमच्या नजरेनं आम्ही प्रत्येक शेळी ओळखतो.
हं. हां हां.
तर म्हणजे चालत आता ते आमचं सगळं म्हणजे त्याच्यामध्ये पारंगत झालेलं आहे.
हां, बरोबर.
आता वेगळं ऑब्झर्वेशन आम्हाला करायची गरज नाही पडत. सहज जरी ह्याकडे त्याकडे चालत गेलो तरी आम्हाला ते लक्षात येतं बाबा ह्या शेळीचं आज काहीतरी झालेलं आहे किंवा ही आजारी असेल काय, ह्या गोष्टी लगेच आत्मसात होऊन गेलेल्या आहेत. आता काळजी सर ह्याची दोनच गोष्टीची घ्यायची, आपण फक्त ह्यांचं लसीकरण वेळेवर करणं, डिवर्मिंग वेळेवर करणं आणि खाद्याचं नियोजन व्यवस्थित करणं.
मग काळजी काय घ्यावी लागते मग?
म्हणजे बाकीच्या टॉनिक वगैरे हे पाजण्यापेक्षा आपण एकदल आणि द्विदल वर्गीय चारे जर चांगल्या क्वालिटीचे वापरले तर जास्तीत जास्त आपण चाऱ्यावरचं जर त्यांचं आहाराचं मॅनेजमेंट केलं तर त्यांची पचनाची व्यवस्था जर नाही बिघडली ना नव्याण्णव टक्के आपले आजार तिथंच कंट्रोल होतात.
आता ही हां पाणी.
पाणी एक त्यांना स्वच्छ मिळावं एवढी एक त्यांची अपेक्षा असते, बस, बाकी काय नाही.
हा, तुम्ही आता बंदिस्त केलेले, मग मधले जे लेंडे किंवा खत वगैरे कधी गोळा करतात मग?
सर आम्ही हे कसं आहे, आम्ही दररोज झाडत नाही. बरेच लोक म्हणतात तुम्ही शेड दररोज झाडलं पाहिजे, स्वच्छता दररोज केली.
हां हां हां
सर आमचं शंभर बाय दोनशेचं शेड आहे, म्हणजे हे जवळपास अर्धा एकर मध्ये शेड आहे.
हां
अर्धा एकर शेड झाडायला आम्हाला सर दोन माणसं दिवसभर पुरणार नाहीत, म्हणजे ते फालतू कष्ट आहे त्याच्यामध्ये आणि म्हणजे ते पाचशे रुपये वाया गेले समजा आपले.
बरोबर सहज, बरोबर. हां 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 हां
आम्ही काय करतो, आठ पंधरा दिवसात एकदा झाडतो. तर त्याचं झाडण्यापाठीमागचं लॉजिक पण सांगतो सर. शेळीची लेंडी जर एकदा कडक झाली, वाळली तर ते फुटत नाही, शेतामध्ये गेली तर ती वाहून जाते. मग आम्ही ते शेळ्यांच्या खालीच ठेवतो, ते शेळ्या इकडे तिकडे फिरतात, तोडवतात, त्याची पावडर होते, पूर्ण पावडर होते.
बरोबर.
आणि त्याच्यामध्येच शेळ्यांची लघवी पडली तर ती लघवी पण वाया जात नाही, म्हणजे जमिनीमध्ये मुरत नाही, ते लेंड्यामध्ये लघवी सगळी मिक्स होते आणि तो जो खत तयार होतो तो एकदम क्वालिटीचा खत तयार होतो. आणि आठ पंधरा दिवसातून आम्हाला जसा वेळ भेटेल, आठ दिवसांना असेल, पंधरा दिवसांना असेल, वीस दिवसांनी आम्ही ते उचलतो आणि डायरेक्ट शेतामध्ये टाकतो. फक्त पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडंसं पाऊस पडला की स्वच्छता करावी लागते.
बरेच ठिकाणी आता तुमच्यासारखे शेड तयार होतात, काही हौशी तरुण लोक याच्यामध्ये येतात, खर्च भरपूर करतात, पण त्यांना मॅनेजमेंट जमत नाही, बंद करून टाकतात, नको म्हणतात, शेती नको, शेतीपूरक व्यवसाय नको म्हणतो.
हम्म.
अशांना काय सल्ला देणार?
सर ह्याच्यामध्ये कसं, एक तर तुमची सुरुवात खूप महागड्या ब्रीड पासून असते.
सुरुवात कशी करावी हो?
एक साध्या ब्रीड म्हणजे आपली जी आपण ज्या राज्यामध्ये राहतो, समजा तुम्ही पंजाबचे असाल पंजाबचे ब्रीड वापरा, राजस्थानचे असाल महाराष्ट्राचे असेल तर प्रत्येकानं सुरुवात हे आपल्या घरच्या ह्या ब्रीड पासूनच केली पाहिजे.
हां,
म्हणजे उस्मानाबादी शेळीपासून एक दहा शेळ्या आणि एक बोकड पासून सुरुवात करावी.
किती शेळ्या किती बोकड?
एकदा त्या दहा शेळ्या आणि त्यांच्या पिल्लांचं जर तुमचं एक एक वेत तुमच्याकडे झालं तर ते पिल्लांच्या अडीअडचणी काय येतात, लहान पिल्लांचं संगोपन कसं करणार, सगळ्यात महत्वाचं शेळ्यांपेक्षा पिल्लांचं संगोपन खूप महत्वाचं आहे. ज्या फार्मवरती पिल्लांची मरतूक कमी असेल.
तुमच्याकडे आपण पिलं बघितले, दोन महिन्याची पिलं अशी वजनाने भरपूर दिसत आहे.
हो सर, आणि आमच्याकडे सर दुसरं एक महत्वाचं म्हणजे आमच्याकडे शून्य टक्के मरतूक आहे, म्हणजे मरतूक आम्ही बिलकुल होऊ देत नाही.
बर.
एखादं पिल्लू मरतुकडं असेल, खराब असेल, परंतु ते मेलं नाही पाहिजे, हा आमचा ह्याच्यातला सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे. ज्या फार्मवरती मरतूक जास्त असेल तो फार्म कधी पण बंदच पडणार आहे, म्हणजे तो नफ्यापेक्षा तोटा जास्त होतो, त्याच्यामध्ये खर्च जास्त वाढतो आणि नफा पैसे कमी मिळतात, त्याच्यामुळे ते फार्म ऑटोमॅटिक बंद पडतात. तर मॅनेजमेंट, पिल्लांचं जे मॅनेजमेंट आहे ते आपण म्हणजे दूध वेळेवर पासणं, दूध किती पित आहे ते लक्षात घेणं, त्यांचे जे आजार आहेत ते आपण लक्षात घेणं, ते शिकलं पाहिजे प्रॅक्टिकली. तुमच्या हातून एक बॅच गेल्याशिवाय, पिल्लांची एक बॅच गेल्याशिवाय, असं मी कितीही सांगितलं किंवा तुम्ही कितीही पुस्तक वाचले तर ते लक्षात येणार नाही. पुस्तक मी मगा जसं म्हणलं की पुस्तकी ज्ञानाबरोबर आपल्याला प्रॅक्टिकली ज्ञान पाहिजे, अनुभव महत्वाचा आहे.
अनुभव महत्त्वाचा आहे.
एक दहा शेळ्यांपासून सुरुवात करा आणि त्याच्यासोबत महत्वाचं की तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवरती खर्च करू नका. सगळ्यात महत्वाचं, लोकांचं कसं असतं, दहा लाखाचा शेड असतो आणि दहा शेळ्या असतात, म्हणजे काहीच कामाचं नाही ते.
दहा शेळ्या असतात.
म्हणजे तुमचे नऊ लाख असेच बिनकामाचे गेलेत. तुम्हाला दहा शेळ्यामध्ये ज्यावेळेस कॉन्फिडन्स येतो ना, येस मी आता दहा शेळ्या सांभाळू शकतो, त्याच्यानंतर तुम्ही किती हा कितीही शेळ्या खरेदी करू शकता आणि कितीही खर्च करू शकता.
टप्प्याटप्प्याने वाढवायचं.
म्हणजे तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स एकदा आला, स्वतःचा जो कॉन्फिडन्स आहे तो आपण कधीच विकत घेऊ शकत नाही. आणि जे आपण काम करतो ना तर ते स्वतः केलं पाहिजे. म्हणजे लेंड्या झाडण्यापासून जे असेल, तुमचं पिल्लं पाजणं असेल, शेळ्यांचा आजार पण असेल, बऱ्याचशा गोष्टी आपण काय करतो ना, लेंड्या झाडाला माणूस वेगळा असेल, तुमचं हे बाकीच्या गोष्टी करणं सगळं जोपर्यंत तुम्ही स्वतः करत नाही, चारा आणणं, कापणं, टाकणं ह्या गोष्टी जोपर्यंत स्वतः करत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये मास्टर होत नाही.
हं, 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 हं. चाऱ्याला वगैरे. तुम्ही वैरण जी टाकताय किंवा खुराक च- चारा जो टाकताय, कुट्टी करूनच टाकताय तुम्ही?
हा टोटल कुट्टी करून सर, म्हणजे वेस्टेज होत नाही त्याच्यामध्ये.
बरं.
आणि आमच्याकडे ह्याच्यासोबत शेळ्यांसोबत गायी पण आहेत. म्हणजे आमचं जर आता शेळ्यांचं कसं आहे, हा सिलेक्टिव्ह फीडर म्हणतो आपण ज्याला, म्हणजे हा चौकस बुद्धीचा प्राणी आहे, म्हणजे हा खराब काहीच खात नाही, चांगलं चांगलंच खाणार.
बरोबर. हां.
मग आम्ही काय करतो, ह्यांनी एक थोडंसं खाऊन शिल्लक राहावं एवढ्या पद्धतीचा आम्ही चारा टाकतो आणि ह्यांचा राहिलेला चारा आम्ही गायींना नेऊन टाकतो. आमची म्हणजे चाऱ्याची एक काडी पण वाया जात नाही ह्याच्यामध्ये. म्हणजे खाली जर टाकला असता आम्ही हेच किंवा बांधला असतं तर ते काड्या वाया गेल्या असत्या किंवा चारा लेंड्यामध्ये मिक्स झाला असता, खराब झाला. गव्हाणीमध्ये टाकल्यामुळे तो खराब होत नाही. यांचा राहिलेला चारा आम्ही गायींना टाकतो आणि वेस्टेज कमी होतो.
तुम्ही पिलं सांभाळतात चांगलं व्यवस्थित, म्हणजे ती विक्री किती दिवसानंतर करता तो?
पिल्लांची विक्री सर आम्ही पाच ते सहा महिन्यानंतर करतो, कारण वजन वजनवाढीचा जो वेग असतो पिल्लांचा शेळ्यांचा हा पहिल्या सहा महिन्यापर्यंत चांगला असतो. जसं माणसाचे आपण बघतो वर्षभरापर्यंत आपल्या मुलांची वजन फास्ट वाढतात, तसं याच्यामध्ये म्हणजे खाद्याचा खर्च कमी आणि वजन वाढ जास्त असते. सहा महिन्याच्या नंतर मग आपला खाद्याचा खर्च वाढतो आणि वजनवाढीचा वेग थोडासा कमी होतो, मग तिथून पुढचं आपल्याला परवडत नाही. मग आम्ही सहा महिन्यापर्यंतची पिल्लं जशी येतील तशी विक्री करून टाकतो. शेळी पालन हा व्यवसाय असा आहे, जोपर्यंत पृथ्वीवरती माणूस आहे तोपर्यंत त्याची मटणाची गरज भागत नाही. सर मी दुसरं एक सांगेन ह्याच्यामध्ये, शासनाकडे म्हणजे आकडेवारी आहे ह्याची तेरा टक्के मटणाची गरज आहे आज माणसाची जर लोकसंख्या बघितली तर त्याच्यातलं फक्त तीन टक्के मटण हे शेळीचं आहे, बोकडाचं आहे, बाकी दहा टक्के मटण असंच आहे. मग ही दहा टक्केची जी तफावत आहे मार्केटमध्ये ती आपण कितीही शेळी पालन झाले, कितीही आपण ह्याच्यामध्ये आणखीन खूप स्कोप आहे. बरेच लोक म्हणतात दुसऱ्यांना सांगू नका, त्यांना हुशार करू नका, व्यवसाय कॉम्पिटिशन होईल आपल्याला याच्यामध्ये.
वाढलं तर पुन्हा हे होईल. हां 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 हां.
पण मी असं सांगतो की आपण तुम्ही या ह्याच्यामध्ये मी एन एल एम मध्ये खूप लोकांना मदत केलेली आहे, मी माझ्यासोबत इतर लोकांनी ऍप्लिकेशन करून दिलेले आहेत, त्यांचे मंजूर होत आलेले आहेत.
हं,
उलट आपण काय होईल, बाकीचे बघा नोकरदारामध्ये ह्याच्यामध्ये सगळ्यांच्या संघटना आहेत, सगळ्यांचं युनियन आहे, शेतकऱ्यांचं कुठंच युनियन नाही किंवा कोणाचंच नाही.
हं, हं. तशी शेतकऱ्यांची संघटना नाही, संघटन नाही.
मग या निमित्तानं आपण शेळी पालक जर सगळे एकत्रित आले या एन एल एम या योजनेच्या माध्यमातून जरी एवढे जरी गट आहे एकत्र येतील किंवा बचत गट असतील किंवा जे छोटे छोटे शेळी पालक असेल, सर्वांनी जर एक युनियन केलं आणि सगळ्यांनी ठरवलं नाही आम्ही ह्याच रेटनं किंवा ह्याच मार्केटनं आम्ही जर विक्री करू तर नक्कीच शेळी पालनाला सोन्याचे दिवस येतील आणि हा जो व्यवसाय आहे हा जे ह्याच्याकडे लोकांचा बघण्याचा जो तु-, तुच्छ दृष्टिकोन होता की बाबा नाही शेळीपालन हा व्यवसाय बरोबर नाही, तर ह्याला खरोखर एक क्रेज निर्माण होईल आणि चांगल्या पद्धतीने ह्याचं मार्केट तर आहेच आहे समजा, त्याचा काही विषय नाही.
आता तर काय काळजी घेता आणि पावसाळ्यामध्ये कशी काळजी घेता?
अं, सर हा जो आहे उन्हाळ्यामध्ये शक्यतो शेळ्यांना काही त्रास होत नाही, कारण हा उस्मानाबादी शेळी जी आहे आजपर्यंत लोकांनी कुठंतरी डोंगरावरती शेतामध्ये चराऊ प्राणी हा म्हणजे, अं, हा यांच्यामध्ये रेजिस्टन्स खूप आहे, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती एकदम चांगली आहे. परंतु आपण त्याच्यामध्ये जर उन्हाच्या वेळेस सावलीत बसलं पाहिजे म्हणून आपण शेड केलेला आहे. ह्या शेडच्या सावलीमध्ये सर्व प्राणी बसतात, आजूबाजूने हिरवळ आहे म्हणजे झळ्या वगैरे लागत नाही त्यांना. आणि ज्याला उन्हात बसायचं त्यांना उन्हात पण बसता येईल, पण ते उन्हाचं कुणी आतमध्ये बसत नाही. आता आपण बघतो सगळ्या शेळ्या सावलीमध्ये बसलेल्या आहेत.
सावलीमध्ये, बरोबर.
आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये फक्त शेळी भिजली नाही पाहिजे. जर शेळी भिजली तर त्याच्यामध्ये, अ, आजारपण वगैरे येतात किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये दमट वातावरण असतं त्याच्यामुळे रोगराई येतात, तेवढी एक काळजी घ्यायची आपण. शेड आपला ओलसर राहिला नाही पाहिजे, ह्याच्यासाठी तुम्ही शेडमध्ये कोबा करू नका. बरेच लोक कोबा करतात, फरशी करतात, तर त्या गोष्टी नाही केल्या आपण सरळ मुरुम टाकला तर जमिनीतलं पाणीचा निचरा होतो आणि जमीन कोरडी राहते. आणि हिवाळ्यामध्ये आपण <clears throat> फक्त थंडीपासून संरक्षण करणे एवढं एकच गोष्ट आहे. रात्रीच्या वेळेस मग जसं आपण हे पाचशे वॅटचे हॅलोजन लावलेत, साईडनं पडदे टाकणं असेल, एवढ्या दोन तीन साध्या साध्या गोष्टी जरी केल्या तर आपले नव्याण्णव टक्के आजार इथं कमी होतात.
लाईट लावून. ग्रामसेवक म्हणून नोकरी केली, नोकरी सोडली, इकडे आले, चाळीस लाखाचा प्रकल्प उभारलाय, समाधानी आहात का तुम्ही?
अं, नक्की सर, म्हणजे पहिले तीन वर्ष आम्हाला ह्याच्यातून उत्पन्न खूप कमी मिळालं, पण आज जर विचार केला तर म्हणजे जेवढं नोकरीमध्ये, अं, पैसा मिळेल, अं, त्याच्यापेक्षा जास्त पैसा आज इथं मिळतो. आणि आता इथं आपण इथंच थांबत नाही, दोनशे वरती थांबत नाही, आपली संख्या सतत पुढे वाढत राहणार आहे. आपला आणखीन एक सा-, पाचशेचा फार्म उभा राहणार, म्हणजे आपला जवळपास एक हजार शेळ्या आपल्याकडे भविष्यामध्ये असतील.
तर मंडळी, आपण पाहिलं यासीन खान नावाचा एक तरुण शेतकरी. यासीन खान यांनी सांगितलं की ज्यांना केंद्र सरकारची ही चाळीस लाखाची योजना, त्यापुढची ही योजना आहे, पाचशे शेळ्यांची एक कोटीची योजना आहे, ती योजना ज्यांना पदरात पाडून घ्यायची असेल, ज्यांना योजना आपल्या शेतामध्ये आणायची असेल, त्यासाठी यासीन खान हे चोवीस तास उपलब्ध आहेत.
एक कोटीची योजना आहे.
मंडळी, यासीन खान यांचा नंबर आम्ही स्क्रीनवर दिला आहे, त्यांना माहिती घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनवर त्यांना कॉल करा, वेळ घ्या आणि माहिती घ्या. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या शेतीविषयक यशोगाथा आपल्याला दररोज पाहायला मिळतील. धन्यवाद.